चला तर मग येळवशीचा स्वयंपाक बनवतो. तर बघा बनवायला होतं आम्ही चुलीवर बाजरीच्या भाकरी तीळ लावून आणि आरावर भाजायला मस्तपैकी. आम्ही सगळेजण मिळूनच स्वयंपाक करायचा. माझी नणंद आहे, सासूबाई सासूबाई इकडे खीर घोटायले, ती पण चुलीवरच बनवली. नंतर आम्ही घेतले कोंदीच्या पोळ्या करायला. इकडे तिळाच्या शेंगदाण्याच्या पोळीला कोंदीच्या पोळ्या असं म्हणतात. आणि चालू आहे आम्ही दोघी मिळून पोळ्या करतोय. मग तुमच्या इकडे असते की नाही येळवा मुशा? छान वाटतंय सगळेजण मिळून स्वयंपाक करायला संध्याकाळी, ते पण चुलीवर. छान मस्त थंडी वाजते आणि चुलीवरचा स्वयंपाक. तर पोळ्या करून होत आहेत आता. सगळे मुलं पण खुश आहेत. छान मस्त चुलीवरच्या पोळ्या मस्त खरपूस अशा भाजून घेतल्यात. चालू आहे तिकडं खीर शिजायचं काम पण. आणि सगळेच मस्त संध्याकाळच्या थंडीत चुलीवरच्या स्वयंपाकाचा आनंद घ्यायलेत. यानंतर आम्हाला बनवायचे आता धपाटे. धपाट्यासाठी मी घेतलंय ज्वारीचं, गव्हाचं, बाजरीचं सगळं मिक्स असं पीठ घेतलंय. त्याच्यात टाकले मी कांद्याची पात, मेथीची भाजी, ठेचा, लसण, मीठ मीठ आहे, ओवा टाकून घेतलाय, हळद, जिरे. नंतर आम्ही लगेच संध्याकाळी पोळ्या झाल्यानंतर आम्ही धपाटे बनवायला घेतले. दोघी दोघी मिळून बनवलं, कारण भरपूर काय काय बनवायचं होतं, त्याच्यामुळे उशीर होणार होता. तर छान वाटलं गप्पा मारत मारत, कुठल्या पण गप्पा निघतात सगळेजण मिळून बनवत असताना. तुम्ही बनवता का नाही? चुलीवरची टेस्ट वेगळीच लागते. आम्ही संध्याकाळीच बनवून घेतला स्वयंपाक. काही स्वयंपाक उद्या बनवायचा होता सकाळी म्हणजे आज. तर मला व्हिडिओ टाकायला उशीर झाला. तर आम्ही खीर आणि उंडे रात्रीच ठेवले होते वरतीच चुलीवर, तसेच ठेवले होते आरावर. तर मस्त अशी खीर झाली आहे सकाळी. आणि शेंगदाण्याची चटणी घेतली धपाट्यासाठी बनवायची होती. मग शेंगदाणे भाजून घेतलेत कडक आणि चोळून त्यात टाकले मीठ, जिरे, लाल तिखट, लसण टाकून घ्यायचं आणि तेल टाकून असं मिक्सरला बंद चालू असं करून वाटून घ्यायचं मोठं मोठं. तर चवीला छान लागते शेंगदाण्याची चटणी. झ धपाट्यासोबत छान लागते खायला. तेल टाकून वाटा म्हणजे अशी कोरडी कोरडी होणार नाही जास्त. आणि हे बाजरीचे उंडे, तर बाजरीच्या पिठामध्ये टाकले मीठ आणि असं घट्ट असं तिंबून घेतले. आणि मी आणि माझी सासूबाई दोघीजण मिळून आम्ही करायला उंडे. तर उंडे उकडण्यासाठी इकडं मेथीची भाजी निवडून ठेवलेल्या जे काड्या असतात ना, ते एक काड्या ना पातेल्यामध्ये ठेवून द्यायचे थोडंसं पाणी टाकून. आणि असे पाणी उकळल्यानंतर तशात एक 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 करून उंडे सगळे ठेवून द्यायचे. ज्वारीचे, बाजरीचे पण असे बनवून घ्यायचे दोन्ही पण. हे उंडे आणि खीर पण आम्ही तसंच रात्री आरावर ठेवून दिलं होतं. सकाळीपर्यंत ते मस्त असे उकडून निघाले होते आरावरच. छान वाट छान लागतात. आमच्या इकडं तर उंडे बनवतात भजीसोबत खायला. तुमच्या इकडं कशासोबत खातात? तर हे सकाळी मग मस्त झाले होते उंडे. असे उकडल्यानंतर ह्याच्यावर झाकण लावून आम्ही ठेवून दिलं होतं, मधलं जाळ वगैरे काढून आरावरच होते. परत सकाळी मी येऊन बघितले नंतर तर काय मस्त झाले होते उंडे शिजून उकडले होते. आम्हाला बनवायचं होतं नंतर भजी. सकाळी बनवली भजी.
तर भजीसाठी काय काय लागते बघा. कांद्याची पात, पालकची भाजी आहे, हिरवे वाटाणे आहेत, तुरीचे सोले आहेत, गाजर, मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याचे ढाळे वगैरे सगळंच लागतं जेवढं मिक्स आहे. हे वांगे चिरून धुवून ठेवलेले आहेत मिठाच्या पाण्यात. तर चला आता आपण भजीला फोडणी टाकूयात. तर फोडणीसाठी घेतले तेल, नंतर त्यामध्ये टाकले जिरे. जिरे टाकल्यानंतर आपल्याला सगळे धुवून घेतलेल्या भाज्या टाकायच्यात. म्हणजे भाज्या शिजून थोडं ब थोडं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे वाटाणे, तुरीचे सोले, हे सगळं आपण घेतले ते वांगे सगळं टाकून घ्यायचं. नरम होईपर्यंत झाकून ठेवायचं त्याला, चांगलं मिक्स करायचं. थोडंसं पाणी पण सुटते भाजीला. मग नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे ठेसा. आणि एका साईडला मी हिरवी चिंच ठेवले गरम पाण्यामध्ये, ते थोड्या वेळ उकळल्यानंतर त्याचा कोळ आपल्याला काढून घ्यायचा आहे, आपल्याला भजीसाठी लागणार आहे ते. चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये टाकायचं मीठ, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा तुम्हाला म्हणलं होतं ना मी चिंच ठेवले. आणि इकडं भात ठेवला आहे, सप्पक वरण भात घ्यायचा आहे, सोबत लहान मुलं आहेत सोबत त्याच्यामुळं. त्याच्यानंतर टाकलेत मी त्याच्यात शेंगदाणे, शेंगदाणे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. परत एकदा झाकण ठेवून द्यायचं जेणेकरून ते मऊ होईल सगळं शिजून. ठेचा टाकून घेतला आहे मी. ठेशामध्ये आहे लसण, जिरे, मीठ टाकून वाटून घेतलेला ठेचा आहे ते. आता हे चिंचेचा कोळ काढून घेतला आहे मी. तो नंतर ते भाजी चांगली मऊ झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्यावरून टाकायचं आहे गरम पाणी. गरम पाणी सोडल्यानंतर आपल्याला आपलं डाळीचं पीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरम पाणी टाकले मी. मिक्स केल्यानंतर चांगलं हलवून घ्या बेसन टाकून. हे बघा बेसन टाकून मिक्स करते मी. मग परत चांगले झाकून ठेवायचं आणि नंतर त्याला तुम्ही वाटल्यास तुम्ही जिरे जिरे मोहरीची परत एकदा फोडणी देऊ शकता, जेणेकरून त्याचा कलर पण छान येईल. मी फोडणी देणार आहे नंतर ना. झालं ही फोडणीची तयारी. तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली मी. नंतर त्यात टाकले हळद आणि ती फोडणी टाकायची आता मला भज्जीमध्ये. भज्जीला तेवढा काय असा कलर नाही दिसत ते, पण फोडणी टाकल्यावर कलर खूप छान दिसतो. आणि सकाळी आवरायचं आहे पण आम्हाला जायची पण खूप खूप घाई आहे, त्यामुळे एक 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 उरकायचं. तर आता हे आंबील बनवायचं आहे. आंबीलसाठी मी थोडंसं ज्वारीचं पीठ एका पाण्यामध्ये चांगलं पातळ असं करून घेतलं आहे. परत गॅसवर मी एक एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आणि हे ताकामध्ये टाकून घेतलं मीठ. मीठ टाकल्यानंतर त्यात टाकायचं आहे कोथिंबीर, लसणची पेस्ट टाकून घेतले आणि इथं फोडणी टाकायले मी. त्याच्यामध्ये टाकले तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतले आणि ते आंबीलचं आपण बनवलेलं ताक होतं ना ते पण टाकायचं आणि ते ज्वारीचं पीठ शिजवलेलं होतं का ते पण त्यामध्ये टाकायचं आणि गॅस बंद करायचा, म्हणजे त्याला शिजवायचं नाही, असंच फक्त फोडणी करायची. झाली आपली आंबील पण.
तर आज सकाळी मला भज्जी आणि आंबील बनवावं लागले. तर उंडे आणि खीर, धपाटे, पोळ्या हे ते रात्रीच बनवून ठेवल्या होत्या. झाली आहे आंबील. वर्षातून एकदाच प्यायला भेटते, असं तर एरी काय करता येत नाही आंबील पण. तर ही खीर आहे. खीरमध्ये मला खोबरं आणि बडीशोप भाजून वाटून टाकायची होती, तर याच्यात मी आत्ता टाकले खोबरं आणि बडीशोप वाटून थोडंसं गरम पाणी टाकून मी गॅसवर ठेवून दिले चांगलं मिक्स करून, कारण ते रात्री शिजत ठेवली होती तशी. शिजल्यानंतर गूळ घालून ठेवला होता तसंच. आता परत एकदा त्याला मिक्स करून घ्यायचे. झाली खीर पण. तर हे लोणचं आहे लिंबूचं. तर चला मग आपण जेवण करू. तर सगळेजण, तर आमची पूर्ण फॅमिली बसली आहे आता जेवायला. तर आता आम्ही येळवशीचं जेवण करणार आहेत. मस्त आलं बाहेर जेवण, मस्त नंबर एक झाले. तर बाय.